भीमा कालवा मंडळ सोलापूरचे तत्कालीन अधीक्षक अभियंता राजकुमार कांबळे यांनी दोन कोटी चौपन्न लाखांची अपसंपदा संपादित केल्याचं निष्पन्न झाल्यानं त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला.
सोलापूर भीमा कालवा मंडळाचे तत्कालीन अधीक्षक राजकुमार जनार्दन कांबळे, राहणार शाकुंतल निवास, कोणार्कनगर, विजापूर रोड, सोलापूर यांनी लोकसेवक या नात्यानं कर्तव्य करत असताना परीक्षण कालावधीमध्ये भ्रष्ट आणि गैरमार्गानं कायदेशीर आणि ज्ञात उत्पन्नापेक्षा अधिक किमतीची अशी दोन कोटी चौपन्न लाख अठरा हजार चारशे अठ्ठ्याऐंशी रुपयांची अपसंपदा संपादित केल्याचं आणि त्यांच्या कुटुंबियांनी राजकुमार कांबळे यांना भ्रष्ट मार्गानं अपसंपदा संपादित करण्यास अपप्रेरणा आणि सहाय्य केलं असल्याचं चौकशीमध्ये निष्पन्न झाल्यानं त्यांच्याविरोधात सदर बाजार पोलीस ठाण्यात अपसंपदेचा गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी चौकशी अधिकारी म्हणून तत्कालीन पोलीस उपाधीक्षक लाचलुचपत प्रतिबंध विभाग सोलापूर अरुण देवकर, तत्कालीन प्रभारी पोलीस उपाधीक्षक लाचलुचपत प्रतिबंध विभाग सोलापूर जगदीश भोपळे, तत्कालीन पोलीस उपाधीक्षक लाचलुचपत प्रतिबंध विभाग सोलापूर अजित कुमार जाधव, तत्कालीन पोलीस उपाधीक्षक लाचलुचपत प्रतिबंध विभाग सोलापूर संजीव पाटील, विद्यमान पोलीस उपाधीक्षक लाचलुचपत प्रतिबंध विभाग सोलापूर गणेश कुंभार यांनी तपास केला. तर फिर्याद लाचलुचपत प्रतिबंध विभाग सोलापूरचे पोलीस उपाधीक्षक गणेश कुंभार यांनी दिला. तपास अधिकारी म्हणून लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस निरीक्षक गणेश पिंगुवाले यांनी काम पाहिलं. यासाठी त्यांना पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर शीतल जानवे खराडे यांचं मार्गदर्शन लाभलं.